भगवान की जय, पंढरीनाथ भगवान की जय. आम्ही पूर्वीचे राहणारे फलटण आणि पुणे ही जहागिरी शिवाजी महाराजांनी आम्हाला ती जहागिरी दान दिलेली आहे. आणि हैबती बाबा हे आमचे पूर्वज आहेत, शितोळे सरकार. त्यांनी माऊलीचा दिंडीचा सोहळा पाहायला काढलेला आहे. आम्ही हा दिंडीचा सोहळा यावर्षी काढीत आहोत. सर्व पंचक्रोशीतील लोक राजा टाकळी, नागेशनगर, नाथनगर, गुंज, उक्कडगाव ही परिसरातली भंडारे वस्ती हे सगळे परिसरातले लोकांनी मिळून आम्ही ही दिंडी काढलेली आहे. दिवसाचा मार्ग आहे. इथून दोन गाड्या आम्ही पंढरपूरला घेऊन जाणार. पंढरपूरचं पांडुरंगाचं दर्शन घेणार. पांडुरंगाचं दर्शन घेतल्यानंतर शिखर शिंगणापूर महादेवाचं दर्शन घेऊन, जेजूरचं दर्शन घेऊन, सासवडचं दर्शन घेऊन सोपान काकाचं माऊलीच्या तिथं आळंदीला दर्शनासाठी जाणार आहेत. भगवान की जय, पंढरीनाथ भगवान की जय. त्या दिंडीमध्ये सरासरी 201 लोक आहेत आणि ज्या लोकांनी आम्हाला पंक्ती दिलेल्या आहेत त्यांची खाण्याची व्यवस्था आम्ही केलेली आहे. गावकऱ्यांनी इतर परिसरातल्या पंचक्रोशीत लोकांनी 27 रावट्या दिल्या आहेत, 47 पंक्ती दिलेल्या आहेत, त्या 35 नाश्ते दिलेले आहेत. महिला मंडळाने 350 ताटं दिलेली आहेत, कढाया दिलेल्या आहेत. हे सर्व गावकऱ्यांनी पंचक्रोशीत लोकांनी हे सगळं दिंडीसाठी सहकार्य केलेलं आहे. 20 दिवसाचा प्रवास आहे.